नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
फाळणी नकाशासाठी लाच घेताना भूमी अभिलेख कार्यालयातील कर्मचारी रंगेहात अटकेत. शेतजमिनीच्या फाळणी नकाशासाठी लाच मागून स्वीकारल्याप्रकरणी भूमी अभिलेख कार्यालय कागल येथील शासकीय दप्तरबंद वर्ग 3 कर्मचारी शिवराम कृष्णा कोरवी यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात पकडले आहे. तक्रारीनुसार संबंधित तक्रारदार यांनी शेतजमिनीची मोजणी करून घेण्यासाठी शेजारील गट नंबरचा फाळणी नकाशा आवश्यक असल्याने भूमी अभिलेख कार्यालय कागल येथे रीतसर अर्ज केला होता. अर्जाच्या अनुषंगाने आरोपी शिवराम कृष्णा कोरवी यांच्याकडे फाळणी नकाशाची मागणी करण्यात आली असता त्यांनी नकाशा देण्यासाठी 1000 रुपये देण्याची मागणी केल्याचे तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणी तक्रारदाराने अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूर येथे तक्रार दाखल केली. तक्रारीची पडताळणी केल्यानंतर लाच मागणी झाल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सापळा कारवाई राबवण्यात आली. पंच साक्षीदारांच्या उपस्थितीत आरोपीने 1000 रुपये लाच स्वीकारताना अँटी करप्शन ब्युरोच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. या प्रकरणी आरोपी शिवराम कृष्णा कोरवी, पद शासकीय दप्तरबंद वर्ग 3, भूमी अभिलेख कार्यालय कागल, राहणार हुपरी, तालुका हातकणंगले यांच्याविरुद्ध कागल पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आल्याची प्रक्रिया सुरू झाली. ही कारवाई पोलीस उपायुक्त पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे व अपर पोलीस अधीक्षक अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधीक्षक वैष्णवी पाटील यांच्या पर्यवेक्षणाखाली अँटी करप्शन ब्युरो कोल्हापूरच्या पथकाने केली. दरम्यान नागरिकांना लाचेच्या किंवा अपसंपदेबाबतच्या तक्रार करण्यास आल्यास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या टोल फ्री क्रमांक 1800222021 किंवा 1064 या क्रमांकावर संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे.